राम राम, मी अभिजित घोरपडे घेऊन आलो आहे भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्र.
अव भारी लय भारी लय भारी, अव भारी Lai Bhari Maharashtra, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र.
राम राम, मी अभिजित घोरपडे घेऊन आलो आहे भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्र. महाराष्ट्रातल्या अनोख्या गोष्टी उलगडून दाखवणारी आणि आपल्या मातीची खरीखुरी ओळख करून देणारी मालिका खास तुमच्यासाठी. मी आज आलो आहे महाराष्ट्राच्या पर्जन्य छायेच्या प्रदेशात, म्हणजेच अतिशय कमी पावसाच्या भागात. ठिकाण आहे विटा, जिल्हा सांगली. मी या ठिकाणी प्राचीन काळातल्या हवामान बदलाच्या पुराव्यांचा शोध घेणार आहे. आजकाल हवामान बदलाबद्दल भरभरून बोललं जातं, पण पृथ्वीच्या निर्मितीपासून तिच्या हवामानात खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेले आहेत आणि त्याचे पुरावे अनेक ठिकाणी आहेत. विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा हे पुरावे पाहायला मिळतात आणि ते सुद्धा या दुष्काळी पट्ट्यात. विट्याजवळ काही ठिकाणी आपल्याला हे पुरावे पाहायला मिळतात, तेच शोधण्यासाठी मी चाललोय. चला माझ्यासोबत. विटा शहरापासून माझा प्रवास सुरू झालाय. मी निघालोय हवामान बदलांच्या पुराव्यांच्या शोधात. विट्याच्या बाजारपेठेतून बाहेर पडून मी पूर्वेकडे जाणारा रस्ता धरलाय. विटा खानापूर रस्त्याने मी पुढे निघालो. या रस्त्यावर असलेल्या अनेक पवनचक्क्या माझ्या सोबतीला होत्या. हा संपूर्ण भाग दुष्काळी माळरानांना सामावून घेणारा. इथं वाहणाऱ्या सततच्या वाऱ्यामुळे तो पवनचक्क्यांच्या उभारणीला पूरक ठरला आहे. याच पट्ट्यात मी प्राचीन काळातील हवामान बदलाच्या पुराव्यांचा शोध घेणार होतो. मी या रस्त्याने जसा जसा पुढे जात होतो तसा बाहेर काही पुरावे दिसतायत का याचा शोध घेत होतो. थोड्याच वेळात मला बाहेर लाल रंगाचा पट्टा पाहायला मिळाला. मी तो उत्सुकतेनं पाहत होतो. कदाचित हाच पुरावा असावा असं समजून मी कार कडेला घेतली आणि एके ठिकाणी थांबलो. मला तो पट्टा आणि तिथं काय काय आहे हे पाहण्याची प्रचंड उत्सुकता होती. मी कारमधून उतरून घाईघाईनं त्या दिशेनं जायला निघालो. आसपासचा सारा प्रदेश लाल होता. कुतूहलापोटी मला काय पाहू आणि काय नको असं झालं होतं. वा, मी ज्याचा शोध घेण्यासाठी इथे आलोय ते मला मिळालंय. हा तो लाल दगड आणि इथली ही सगळी लाल माती आपल्या प्राचीन हवामानाच्या बदलाचे हे पुरावे आहेत आणि ते मला मिळाले. मला अतिशय आनंद झाल्याचं कारण असं की हा कोरडा भाग आहे. या कोरड्या भागामध्ये आपल्याला हा दगड मिळणं, हा आपल्याकडे हवामानात कसे बदल झालेत हे याची हा गोष्ट सांगणार आहे. आपण हा दगड पाहूच यात, पण आपण पुढे ती माती पाहू आणि आपल्याला ह्याची गोष्ट नीट ऐकूयात. चला.
मी घाईघाईत तो प्रदेश पायाखालून घालत होतो. सारं बारकाईने पाहत होतो, न्याहाळत होतो.
मला सगळीकडे हे दगड मिळतात. मला वाटलं होतं तो एकच दगड आहे का, पण नाही, सगळीकडे हा जो भाग आहे ह्या सगळ्या भागात हा लाल दगड आणि ही माती पाहायला मिळते, ही सुद्धा लाल आहे. ठिकाण कुठलं आहे ते मी तुम्हाला सांगतो, चला माझ्याबरोबर.
तिथंच एके ठिकाणी मी माती उकरून पाहिली. मला हवी तीच ही माती होती.
ही सगळी लाल माती आहे. ही लाल माती आणि इथले हे लाल दगड, हे ठिकाण आहे तामखडी, तालुका विटा खानापूर, जिल्हा सांगली. याचं वैशिष्ट्य असं की हा दगड आहे जांभा. जांभा म्हटल्यावर कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, हो तोच जांभा जो आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळतो. हा जांभा या तामखडीला जिथं अतिशय कमी पाऊस पडतोय तिथं कसा, हे जेव्हा आपल्याला कळेल, ह्याचं रहस्य उलगडेल, तेव्हा आपल्याला नेमका हा आपल्या जुन्या प्राचीन हवामानाच्या बदलाचा कसा पुरावा आहे हे आपल्याला कळणार आहे. आपण आणखीन पुढे जाऊ आणि ते रहस्य उलगडूयात. चला माझ्याबरोबर. हा सगळा भाग सगळा भाग आपल्याला जांभ्याचा आहे. ही सगळी माती ही जांभ्याची आहे. जणू काही कोकणात आल्यासारखा फील होतोय, अशाच प्रकारचा हा दगड आहे, अशाच प्रकारची ही माती आहे. इथली सगळी माती, इथले सगळे दगड हे जांभ्याचेच आहेत. आता हा जांभा म्हणजे नेमकं काय आणि आपल्याकडे मिळणारा काळा दगड आणि हा जांभा याच्यातला फरक काय? याच्यातला फरक अतिशय साधा सोपा आहे. हा जांभा हा मूळचा का आपला काळा दगडच, ज्याला आपण बेसॉल्ट असं म्हणतो, हा महाराष्ट्रातल्या पंच्याऐंशी टक्के क्षेत्रावर मिळणारा दगड. हा दगड याचं रूपांतर जांभ्यामध्ये होतं, पण ते कधी होतं तर त्याला विशिष्ट प्रकारची हवामानाची परिस्थिती असेल तर. ज्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असतो आणि तो खूप दीर्घकाळ पडत राहतो त्या ठिकाणी आपल्याला हा जांभा पाहायला मिळतो. याचं कारण असं की आपल्या खडकामध्ये काही मृदू खनिजं असतात आणि काही कठीण खनिजं असतात. मृदू खनिजं, मऊ खनिजं ही पावसाच्या पाण्यासोबत खूप काळ जर पाऊस पडला तर त्या पाण्यासोबत ती मऊ खनिजं ही झिजून निघून जातात, पाण्यावाटे त्याच्यात विरघळून निघून जातात आणि मागे उरतात ती कठीण खनिजं.
आणि आपल्याकडे कठीण खनिजांमध्ये ॲल्युमिनियमची खनिजं आणि लोहाची खनिजं, आयर्नची खनिजंही पाहायला मिळतात. म्हणूनच मागे उरणारा हा कठीण खनिजांचा खडक म्हणजे जांभा. हा पुरावा आहे ज्या ठिकाणी जास्तीत जास्त पाऊस पडतो त्याचा. आणि हा जांभा आपल्याला तामखडीत कसा काय मिळतो, ही लाल माती आपल्याला तामखडीत कशी काय मिळते, हे रहस्य आहे ते आपल्याला उलगडायला पाहिजे. आणि ते उलगडण्यासाठी आपण आणखीही काही ठिकाणी जाणार आहोत. चला माझ्यासोबत.
तामखडीला जांभा पाहिल्यानंतर मी जांभा मिळणाऱ्या दुसऱ्या ठिकाणाकडे निघालोय. हे ठिकाण आहे रेणावी आणि तिथलं प्रसिद्ध रेवणसिद्धाचं मंदिर. रेणावीत गेल्यावर मी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि मग जांभ्याचा शोध घेण्यासाठी बाहेर पडलो. मंदिराच्या परिसरात जांभा काही दिसला नाही. मग मी मंदिराच्या मागच्या बाजूला त्याचा शोध घेत फिरू लागलो. अगदी मागं आल्यावर मला लाल जांभ्याचे अवशेष दिसले. एक नव्हे तर एका पाठोपाठ एक असे खूप सारे. जागोजागी जांभ्याचे दगड सापडत असल्याने काय घेऊ आणि काय नको असं झालं होतं.
मी आलोय रेवणसिद्ध मंदिराच्या मागच्या बाजूला. विटा खानापूर रस्त्यावरचं हे गाव, रेणावी नावाचं गाव आणि तिथलं हे प्रसिद्ध रेवणसिद्ध मंदिर. इथं हजारोच्या संख्येनं भाविक येतात, मंदिरात दर्शन घेतात. पण याच मंदिराच्या मागच्या बाजूला नेमकं काय दडलंय याची त्यांना कल्पना नसते. याच्या मागच्या बाजूला याच्या सगळ्या टेकड्या दिसत आहेत. ही जी सगळी माती दिसतीये ही सगळी बनलेली आहे या जांभ्यापासून. जांभा हा जास्त पावसाच्या प्रदेशात पाहायला मिळतो. इथून तामखडीला आपण जांभा पाहिला, त्याच्यानंतर त्याच्याजवळ असलेलं हे रेणावी आणि तिथलं रेवणसिद्ध, इथं सुद्धा हा जांभा आहे. प्रश्न हाच आहे की हा जांभा या दुष्काळी पट्ट्यात नेमका काय करतोय, तो इथं कसा आला? ह्याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला आणखी काही ठिकाणी जायचं आहे. ती ठिकाणं पाहूयात आणि मग याचं रहस्य आपण उलगडूयात. चला.
तामखडी, रेणावी अशा दुष्काळी पट्ट्यात जांभा पाहिल्यानंतर मी पुणे जिल्ह्यातल्या कमी पावसाच्या पुरंदर तालुक्याकडे निघालोय. अर्थात तिथंही जांभा शोधण्यासाठीच. तिथं मी एका ओढ्याच्या कोरड्या पात्रात उतरलो.
आपण दुष्काळी पट्ट्यात सापडणाऱ्या जांभ्याचा शोध घेतोय. मी आलोय सासवडजवळ भिवडी नावाच्या गावात. भिवडी गावातला हा ओढा हा आपल्याला पूर्णपणे कोरडा पाहायला मिळतोय आणि हा कोरडाच असणार. याचं कारण असं की इथं अतिशय कमी पाऊस पडतो आणि या ठिकाणी जर आपल्याला जांभा दगड पाहायला मिळाला तर ते वैशिष्ट्यपूर्ण असेल, म्हणून आपण इथं शोध घेऊयात. काही तज्ज्ञांनी सांगितलंय की या भागामध्ये आपल्याला जांभा आणि त्याचे गोटे पाहायला मिळतात. आपण थोडासा शोध घेऊयात. तर इथं काहीतरी मला लालसर दिसतंय, गुलाबी लालसर पांढरट असा. हां हां हा जांभा अगदी बरोबर आहे, हा जांभ्याचा खडक. त्यामुळे यावरून एक बाब निश्चित होते की जांभा जो आहे हा मूळचा इथलाच आहे. हा भिवडी गावचा ओढा ज्या ठिकाणाहून वाहत आला त्या ठिकाणाच्या परिसरातच हा जांभा होता आणि तो आता आपल्याला ओढ्याच्या काठावर हा रुतलेला पाहायला मिळतोय. दुष्काळी पट्ट्यात जांभा आहे आणि असतो, त्याचं आणखीन एक ठिकाण ते म्हणजे सासवडजवळचं भिवडी.
तामखडी, रेणावी, सासवड या ठिकाणांबरोबरच सांगली जिल्ह्यात जत, दंडोबा या कोरड्या भागातही जांभा सापडतो. इतकंच काय, पण सोलापूर जिल्हा आणि मराठवाड्यात लातूर व इतर काही ठिकाणी सुद्धा जांभा पाहायला मिळतो.
आपण दुष्काळी पट्ट्यात हा जांभा पाहतोय. हा जांभा आपण तामखडीला पाहिला, त्याच्याजवळच रेवणसिद्ध या ठिकाणी पाहिला, जतला पाहिला, दंडोबाला पाहिला, पुणे जिल्ह्यात सासवडला पाहिला. असाच जांभा आपल्याला दुष्काळी पट्ट्यात सोलापूर जिल्ह्यात पाहायला मिळतो, इतर अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. खरं तर या जांभ्याची निर्मिती होते ती जास्त पावसाच्या प्रदेशात. आपल्याला कोकणामध्ये हा जांभा पाहायला मिळतो. कारण काय, तर कोकणामध्ये शेकडो वर्षांपासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, हवामान दमट आहे. पण मग या दुष्काळी पट्ट्यात जांभा का? याचं उत्तर शोधताना आपल्याला थोडंसं इतिहासात जावं लागतं. हा जांभा पुरावा आहे की या भागामध्ये आत्ता जरी कोरडा हवामान असलं तरीसुद्धा कोणी एकेकाळी हे हवामान दमट होतं, कोकणासारखं होतं. इथं खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता. तर सलग काही वर्ष, काही शे वर्ष, काही हजार वर्ष आणि कदाचित काही लाख वर्ष इतक्या मोठ्या प्रमाणात इथं पाऊस पडत होता. त्याचाच हा पुरावा आपल्याकडे मिळणारा जांभा. याचा नेमका अर्थ काय? याचा अर्थ असाच की आज माणसाच्या हस्तक्षेपामुळं हवामानात बदल होत असले तरीसुद्धा निसर्गाची क्षमता इतकी जास्त आहे, इतकी मोठी आहे की तो स्वतः इतक्या मोठ्या प्रमाणात हवामानात बदल घडवून आणत होता, आजही आणू शकतो. त्यामुळं माणसाचा हा हस्तक्षेप आपण थांबवायला हवाच, पण माणूस नसला तरीसुद्धा निसर्ग स्वतःच्या बळावर हे सगळं बदलतो आणि त्याचीच कथा सांगणारा, त्याचीच गोष्ट सांगणारा हा जांभा.
हा आहे दुष्काळी भागातला पट्टा आणि त्यात दडलेला प्राचीन हवामान बदलाचा इतिहास. मित्रांनो, जांभ्याने सांगितलेली ही गोष्ट तुम्हाला आवडली असेलच, त्याचबरोबर लई भारी महाराष्ट्राचा हा भागसुद्धा. महाराष्ट्र उलगडून दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि दुष्काळी पट्ट्यात कुठं जांभा दिसला तर आम्हाला नक्की सांगा. महाराष्ट्रातल्या धमाल गोष्टींसह दर आठवड्याला भेटत राहू. पाहायला चुकवू नका आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्र. पुढच्या भागात लवकरच भेटू. तोवर राम राम.
माझा या भागातला प्रवास इथंच संपतोय, पण लई भारी महाराष्ट्र उलगडून दाखवणं सुरूच राहणार आहे. पुढच्या आठवड्यात एका आगळ्या वेगळ्या ठिकाणी भेटूच. थोडीशी वाट पहा.
या मातीची ही रीत लावते मनाला वेड.
मी शोधतो एक लाल पाहुणा. तो आपल्या दगडाच्या निर्मितीचा आणि आपल्याकडच्या ज्वालामुखीचा पुरावा आहे.
हो या मातीची ही रीत लावते मनाला वेड वेड.
आपल्याला तो जो दिसतोय तो जो दिसतोय तो आहे तो ईशान्येकडचा बुरुज आणि त्या बुरुजामध्ये काय नेमकं आहे ते आपल्याला बघायचंय.
संस्कृती पाषाणी दडली हो सारी, दुष्काळ भेदण्यातळी बारव अन्न हरी. उलगडू रहस्य सारी, उंचवू मराठी माती, निसर्ग वारसा इतिहास मिरवू अभिमानी.
अव भारी लय भारी, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र.